महादेवदादा दबडे यांनी रोजगार मेळाव्यातून बेरोजगारांना रोजगार देण्याचे केलेले काम कौतुकास्पद. नामदार हसन मुश्रीफ. वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी महादेव दबडे यांना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळावा पार पडला. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार, कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन सांगली आणि महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज येथील शाही दरबार हॉलमध्ये भव्य रोजगार मेळावा पार पडला. या रोजगार मेळाव्यात मिरज विधानसभा मतदारसंघातील विविध गावातून हजारो बेरोजगार तरुण सहभागी झाले होते. रोजगार मेळाव्यासाठी सुमारे शंभरहून अधिक विविध कंपन्या, शिक्षण संस्था, हॉस्पिटल्स आदींचे अधिकारी या ठिकाणी सहभागी झाले होते. शैक्षणिक पात्रता असलेल्या व कंपन्यांना आवश्यक असलेल्या विविध पदांसाठी बेरोजगार तरुणांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी पात्र बेरोजगार तरुणांची तरुणांची नोकरीसाठी कंपन्यांमार्फत निवड करण्यात आली. या रोजगार मेळाव्यानंतर सायंकाळी पक्षप्रवेश सोहळ्यात ज्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांची नोकऱ्यांसाठी निवड करण्यात आली, त्यांना राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व आमदार इद्रिस नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने ज्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांना उद्योग व्यवसाय करायचा आहे तसेच शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा आहे, त्यांच्यासाठीही विविध शासकीय महामंडळाचे अधिकारी तसेच उद्योग भवनचे अधिकारी या मेळा मेळाव्यात उपस्थित राहून त्यांनीही बेरोजगारांना मार्गदर्शन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळावा घेऊन त्यांना रोजगार मिळवून देण्याचे काम केल्याबद्दल महादेवदादा दबडे यांचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी कौतुक करून त्यांना वाढदिवसाबद्दल दीर्घायुष्य चिंतले व त्यांच्याकडून भविष्यकाळात समाजातील गोरगरीब, वंचित, पीडित, दुर्लक्षित लोकांसाठी असेच विधायक समाजकार्य घडत राहो अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सयाजी शिंदे यांनी केले. स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ राधिका मिलिंद हारगे यांनी केले. प्रास्ताविक आमदार इद्रिस नायकवडी यांनी केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या रोजगार मेळावा व पक्षप्रवेश सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, महिला जिल्हाध्यक्ष सौ साधना कांबळे, मिरज शहर महिला अध्यक्ष सौ शीतल सोनवणे, कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेविका स्वाती पारधी, माजी नगरसेविका सुरेखा कांबळे आदी मान्यवरांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हा व तालुका स्तरावरील मान्यवर उपस्थित होते. यावेळी पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना उबाठा गटाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख विजय शिंदे, ईश्वर जनवाडे, संदीप कबाडे, डॉक्टर अमर कुरणे आदींसह शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश करून घेण्यात आला. या रोजगार मेळाव्याचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे आणि त्यांच्या प्रमुख पदाधिकारी व सहकाऱ्यांनी केले होते. शेवटी आभार इंद्रजित पाटील यांनी मानले. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.